36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मुंबई येथील आझाद मैदानावर महाराष्ट्र राज्य कृती समितीचे 289 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे, परंतु शासनानं या आंदोलनाची कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही आहे. या महाविद्यालयाची 16 ऑक्टोबर 2023 ते 24 नोव्हेंबर 2024पर्यंत तपासणी झाली आहे आणि त्यांचा अहवाल शासनास सादर केला आहे, परंतु शासनाने कोणतीही दखल घेतली नाही. या आंदोलनात डॉक्टर काकासाहेब झिरपे, डॉक्टर संदीप सांगळे, प्राध्यापक आशा गायकवाड, प्राध्यापक गणेश इंगळे, डॉक्टर अन्सीराम भालेकर, निलेश सनवे इत्यादी प्राध्यापक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी प्राध्यापक गणेश इंगळे. 78 महाविद्यालय 24 नोव्हेंबर 2001 पूर्वीच्या महाविद्यालयांना 100% अनुदान मिळावे यासाठी या आझाद मैदानावर आंदोलन करीत आहे. 6 फेब्रुवारी 2023पासनं आम्ही या मैदानावरती आंदोलन करत आहोत. सरकारने आतापर्यंत या महाविद्यालयाच्या पाचव्यांदा तपासणी केलेली आहे, तरी अद्याप सरकारने यावर निर्णय घेतलेला नाही आहे. 23 वर्षापासून आमचा हा वनवास अजूनही संपत नाही आहे. तरी या सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भगवान जाधव, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.